आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने कढी दाखवणार आहे. अगदी घरच्या साहित्यात कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने एकदम टेस्टी कढी होते. त्यासाठी तूप 2 पळी टाकले पातेल्यामध्ये, बारीक गॅस करायचा. मग जिरे, मोहरी, हिंग, कढीपत्ता, मिरची, लसूण ठेचून घालायचा आणि लवंग घालायची जर तुम्हाला आवडत असेल तर. आणि दह्यामध्ये 2 चमचे बेसन घालायचं, थोडी साखर घालायची, थोडं पाणी घालून दही फेटून घ्यायचं, मग हळद टाकायची. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशी कढी करून बघा, खूप टेस्टी होते. तुम्हाला जर साखर आवडत नसेल तर तुम्ही गुळही घालू शकता. आणि ही गरम गरम कढी गरम गरम ज्वारीच्या किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तुम्ही खाऊ शकता. मी असे सिंपल रोजच्या रेसिपी दाखवत आहेत, त्यासाठी मी हा चॅनल ओपन केला आहे. मी एक हाऊसवाईफ आहे. माझ्या चॅनलला सपोर्ट करा. पण माझी अशी साधी सोपी पद्धत आहे जी मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्लीज कोणी वाईट कमेंट करू नका. व्हिडिओ आवडला असेल तर like, share, subscribe my channel. Thank you.